अंबोडा येथील बहुत चर्चेत असलेले तसेच गणरायाच्या उत्सवामध्ये गाजलेले समाजोपयोगी विविध उपक्रमासाठी पुढाकार घेणारे हे एकमेव मंडळ असून या मंडळाचे एकूण 8 वर्ष झाले आहेत. तर या मंडळातून अनेक समाजोपयोगी व विविध कार्यक्रम आयोजनाचे अध्यक्ष सुरेश अण्णा अंभोरे यांनी माहिती दिली आहे. गणरायाच्या आगमनाला गावामध्ये मुख्य रोडवर फुलांची उधळण करीत गणरायाचे थाटात आगमन झाले आहे. अण्णा ग्रुपच्या राजाचे अंबोडा अकोलखेड येथील नागरिकांचे लक्ष वेधले. विशेष मिरवणुकीमध्ये आकर्षण अकोटचे Shiv Dhun Dhol Pathak यातील 40 ढोल पथक महिला व पुरुष पथकाने अण्णा ग्रुपच्या गणरायाच्या आगमनात लक्षवेधी केली. यावेळी गावामध्ये आनंदाचे वातावरण बहरले आहे. तरी गणपती बाप्पा मोरया गजर होत संपूर्ण अंबोडा परिसर नाहून निघाला आहे.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.